गुरूचरित्र अध्याय 28 विस्तृत वर्णन. गुरुचरित्राचा 28वा अध्याय अत्यंत महत्वाचा आहे. या अध्यायात श्रीनृसिंहसरस्वतींच्या दिव्य महिमेचे दर्शन घडते. कथासार. एक ब्राह्मण स्त्री आपल्या पतीसह नर्मदेच्या काठावर येऊन गुरूंना भेटते. त्या स्त्रीला मूल होत नव्हते म्हणून ती फार दुःखात होती. पती पत्नींनी अनेक व्रत, देवपूजा, दानधर्म केले, तरीसुद्धा त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती. शेवटी ते संताप्रमाणे असलेल्या श्रीगुरूंना भेटले. त्या स्त्रीने रडून आपली व्यथा श्रीगुरूंना सांगितली. गुरुदेव, आमच्यावर कृपा करा. आमच्याकडे अपत्य नाही. अपत्यावाचून संसाराला काही अर्थ नाही. आमचे आयुष्य व्यर्थ जात आहे. गुरूंनी तिला धीर दिला आणि सांगितले की देवाची इच्छा व संचित कर्म यावर सर्व काही अवलंबून असते. काही वेळा पूर्वजन्मातील पापांमुळे अपयसुख मिळता येते, पण जर मनापासून श्रद्धा, भक्ती आणि सेवा केली तर देवाच्या वचनाने व आशीर्वादाने ते शक्य होते. पुढील कथा. गुरूंनी तिला सांगितले की ती मागील जन्मी एक वैश्याची पत्नी होती. तिने एकदा संताला जेवण घातले, पण पतीच्या आदेशाने जेवण अर्धवट काढून घेतले. त्या पापामुळे या जन्मी तिला अपयसुख मिळाले नाही. तरीदेखील तिच्या मनातील भक्तीमुळे तिला गुरूंनी कृपा केली. गुरूंनी प्रसन्न होऊन त्या स्त्रीला आशीर्वाद दिला की तिला पुढील काळात पुत्रप्राप्ती होईल. स्त्री आनंदाने नतमस्तक झाली. अध्यायातील शिकवण. 1. पूर्वजन्माचे कर्म वर्तमान जन्मात फळ देते. 2. गुरुकृपा व भक्ती असल्यास कठीण वाटणारे भाग्यसुद्धा बदलते. 3. स्त्रीने केलेल्या भक्तीला गुरूंनी प्रतिसाद देऊन तिचे दुःख दूर केले. 4. अपत्य, सुख, दुःख हे सर्व ईश्वराच्या इच्छेवर व आपल्या कर्मावर अवलंबून आहे. हा अध्याय आपल्याला सांगतो की गुरूंची कृपा सर्व पाप, अडचणी व दैवबाधा दूर करून भक्ताला इच्छित फळ देते.